नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो ते काजीत आमच्या. तुमका आज बघूक भेटला आमच्याकडे काजी बिजी किती झाले होते आज आम्ही तुमका दाखवतलो. तर चला आता आम्ही जंगलात जातो. हे बघा आता वाटेतच असो. चला आता आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, उदय आणि आयुष चलतात पुढे आणि आता आम्ही जंगलात जातो. आमच्या घराच्या वरसूनच जंगल हा पुरा. आम्ही एका पंदळ म्हणतो, पंदळ पंदळीत जातो. आता आम्ही काजी बिजी दाखवतो आमचे तुमका किती झाले ते. तर मित्रांनो हे बघा काजी आता सुरुवात झाली आहे. चालू हो बघा रोड आकडे. आता आम्ही जातो. हे बघा आयुषला दिसला फक, अजून तयार नाही झाला. तर हे बघा आता जाऊया पुढे जाऊया आम्ही. हा बघा चारा बोराचं झाड. हे बघा चारा बोरा झाली आहेत, अजून हिरवी आहेत. कोणाकोणाक माहिती आहे तर सांगा चारा बोराचं झाड, आणि खाऊक पण यावा झाली काय. मित्रांनो हे बघा सगळीकडे काजीच काजी होत. आता आम्ही आमच्या काजीकडे जातो. आयुष आणि उदय चलतात पुढे. आणि ह्या बघा मित्रांनो सुरंगीचा झाड, सुरंग सुरंग असता ती. ह्या बघा आमच्या काजीचा झाड सुरंगीचा, अजून कळये झाले नाहीत. मित्रांनो आयुष शोधता मोराचा पीस बीस खंय गावता की नाही. इकडे मोराची पिसाने गावतात रानात. तुमका भेटला तर दाखवतो आम्ही मोराचा पीस. हळूहळू चलतो आम्ही. हे बघा मागे होत. हे बघा हे काजी झाले होते बघा पक्का. हे वेंगुर्ला काजी होत. हे बघा हे लवकर होतात वेंगुर्ला काजी.
आयुष्याने उदय चलतात हळूहळू. तर मित्रांनो, आता आम्ही इलो आमच्या काजीच्या होय. आता आमचे काजी दाखवते तुमका. हे बघा, आतमध्ये इकडे आमचे काजी होत. झाले होत का बघूया. हे बघा, ही वेंगुर्ला काजा, विचार काय झालाच नाही. ही बघा, ही एक वेंगुर्ला. वरती बघूया. आणि हा बघा मित्रांनो, चिकूचं पण झाड आम्ही लावलं. हे बघा, चिकूचं झाड आहे. तर वरती जाऊया. हे बघा मित्रांनो, फका बारीक बारीक आताशी पडतो नुकती काजेरिया. हे बघा, हे बघा, वरती पण आहेत. अजून वरपर्यंत आमची काज काजी भरपूर आहेत वरती. कधीतरी तुमका दाखीन काजी काढू केलं काय. माका एक काज दिसली आमच्या काजीवरती. आता उदय जायत आणि काढून दाखव तुमका. जाऊ द्या, हयसून सावकाश जा. हे बघा, हया देटको, आम्ही एका देटको म्हणतो. आणि पुरो पिकलो काय तो बोंडू. हे बघा, यंदाची पहिली काज आमका भेटल्या. आता मित्रांनो वरती जातो आम्ही कापार. आणि हा बघा, इकडे आंब्याचं पण झाड आहे, रायवळ आंबो. यंदा धरलो नाही हा, धरलो तर दाखवते तुमका. आम्ही पाडूक येतलो रायवळ आंबे. आता वरती जायचं आमका, हळूहळू जाऊया. हा बघा कसा इकडे जंगल हा, संपूर्ण जंगल हा. आणि जंगलासून आम्ही जातो. हे कोण येऊची शक्यता. आवाज करीत गेलो ना का मित्रांनो कोण येणार नाही तसा सहसा. मोठ्या मोठ्याने आवाज करीत जायचो. हे बघा, आता घाटी लागतली वरपर्यंत.
आणि हे बघा मित्रांनो करवंदा, करवंदाक आताशी फुलं येतात करवंदाच्या झाडाक. हे बघा ती बघा तकडे सुद्धा पण आहेत, पांढरे पांढरे फुला. हे बघा आयुष आणि उदय पण असत हळूहळू आपले चलतात. आणि हा बघा चिकनाचा पण झाड आहे, चिकना. उदय काढता वरती चढान, पिकली असत त्याच्यातली चिकना. हे बघा दोन भेटली.
हे पण हे बघ.
हा बघा एक आयुषला भेटला, या जरा कोवळा.
ते केलं की मजा.
आणि आम्ही बघा खई होते वरती कापार एकदम. उदयने आणल्यानत काढून. आणि हे बघा आयुष चिकना. मित्रांनो चिकना काढून झाली होत, आता आम्ही पुढे जातो. उदय म्हणता करंदा झाली होत, ते आता बघूया. मी खाली बघितलंय तर काय अजून फुलाच होत. आता आम्ही बघूया तरी उदय सांगता. उदय नाही झाली होत रे करंदा अजून, झाली होत.
नाही झाली आहे अरे झाली आहे.
चल बघूया. आता संपूर्ण जंगल हा.
हे सगळं.
होय सांभाळून चला काय करंदाचे काटे लागतात मित्रांनो. असंच काय करंदा.
असतले पुढे थांब दाखवतो. हे बघ लवकर ये बघ.
उदय म्हणताय गावली होत करंदा, ती बघूया.
कच्ची आहेत पण असं.
होय मित्रांनो हे बघा माका वाटलेला का अजून करंदा झाली नाही होत, पण उदय बोललो ही बघा आज आताशी कच्ची आहेत करंदा. कापारची करंदा ना लवकर होतात. ही बघा हय पण होत खाली.
कोवळी करंदा काढलो, आता खाऊया ती.
हम्म असं कच्ची लागतं आंबट.
हा चला आता खाली जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही खाली जातो. खाली जाऊन बसाया. गरम पण भरपूर होता आता. वाजलेत किती रे? ए वाजलेत किती? आणि हो बघा, योकडे गेम डाउनलोड करताय का काय कामात नाही होत. बाकी अकरा वाजले मित्रांनो आणि ऊन आता भरपूर लाग लागला. खाली जाऊया आम्ही, खाली जाऊन बसतो. हे बघा मित्रांनो, आम्ही असे काजी बिजी दिलो ना काय असे कुकारे घालूची पद्धत असता. काय दुसरो कोण तकडे असलो काय तो पण ऊ करतलो. आता आम्ही घराकडे जातो. हे बघा यांचा चालू हा. खूप ही माझ्या मित्रांनो कोकणातच भेटतली आहे तुमका. मित्रांनो आता आम्ही येऊन बसलो जरा सावळीक. तर आता आम्ही व्हिडिओ एंड करतो. तर मित्रांनो ह्यो तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
धन्यवाद.